गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी जवळ बाळगणाऱ्या महिलेस गजाआड करण्यात पेल्हार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश. दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस रोजी पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत गावदेवी मंदिर परिसर, धानिवबाग, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे एक महिला गांजा नावाचा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी येणार असल्याबाबत गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील यांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली होती. सदर बातमीच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र वनकोटी यांना सदरबाबत माहिती दिली. त्यांनी सदर बातमीची सत्यता पडताळणी करून कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशान्वये व बातमीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक श्री कुमार गौरव धादवड, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे व पोलीस पथकाने गावदेवी मंदिर, धानिवबाग, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे सापळा रचून सदर ठिकाणी गांजा या अंमली पदार्थाची विक्री करण्याकरिता आलेली महिला जमुना निलेश जाधव, वय पस्तीस वर्ष, ही ताब्यात घेऊन तिची महिला पोलिसांमार्फत अंगझडती घेतली असता तिच्या ताब्यात तीन किलो आठशे ग्रॅम वजनाचा त्र्याऐंशी हजार सहाशे रुपये किमतीचा कॅनाबिस या वनस्पतीची शेंडे असलेला म्हणजे गांजा हा अंमली पदार्थ मिळून आल्याने तिच्या विरुद्ध पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोन पाच सहा ऑब्लिक दोन शून्य दोन चार N D P S Act एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क वीस ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर महिला आरोपित हिच्याबाबत पोलीस ठाण्याच्या गुन्हा अभिलेख पडताळला असता तिच्या विरुद्ध पूर्वी देखील पेल्हार पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक सात तीन सात ऑब्लिक दोन शून्य दोन तीन N D P S Act एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क वीस ब प्रमाणे गुन्हा नोंद आहे. सदरची कामगिरी श्री सुहास बावचे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ तीन, विरार, श्री रामचंद्र देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री जितेंद्र वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री कुमार गौरव धादवड, पोलीस निरीक्षक, पेल्हार पोलीस ठाणे, गुन्हा प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, पोलीस हवालदार योगेश देशमुख, पोलीस अंमलदार रवी वानखेडे, राहुल करपे, दिलदार शेख, निखिल मंडलिक, अनिल साबळे, सुजय पाटील, महिला पोलीस अंमलदार रुपाली सकट यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.